नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव उदय. आज मी तुमच्यासाठी बुद्धिमत्ताचा एक प्रश्न घेऊन आलेलो आहे. तो अशा प्रकारे बघा, पाच मुलात ए हा बी पेक्षा उंच आहे, पण इतका उंच नाही की जितका सी आहे. डी हा ई पेक्षा उंच आहे, पण बी पेक्षा लहान आहे. यातील सर्वात उंच कोण? आता हा प्रश्न आपण बोर्डवर सोडवून दाखवणार आहोत. मित्रांनो, प्रश्न आपण बोर्डवर लिहून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा रिपीट करू बघा की पाच मुलात ए हा बी पेक्षा उंच आहे, पण इतका उंच नाही जितका सी आहे. डी हा ई पेक्षा उंच आहे, पण बी पेक्षा लहान आहे. यांतील सर्वात उंच कोण? आता पाच लोकांची माहिती दिलेली आहे, तर मग हा बुद्धिमत्तेचा प्रश्न असून आता मी काय करतो, याला कसं सोडवायचं बघा. एक बेस लाईन बनवून घेऊ. याच्या अगोदर पण एक Puzzle केलं होतं आपण, ठीक आहे. मग एक लाईन बनवायची आणि पहिली कंडिशन काय दिली की ए हा बी पेक्षा उंच आहे. मग आता मी काय करतो, ए ला बी पेक्षा उंच दाखवतो. मग आता आधी एक रेष काढतो, ठीक आहे, इतक्या उंचीची, याला ए नाव देऊन टाकू, ए. आता काय म्हटलंय की ए हा बी पेक्षा उंच आहे, मग बी ला मी याच्यापेक्षा कमी हाईट दाखवणार, ठीक आहे. याला आपण बी मानूया. बघा मग ए ची उंची बी पेक्षा जास्त आहे. आता या दोघांशी संबंधित वाक्य बघूया. आता पुढे काय दिलंय, पण इतका उंच नाही जितका सी आहे. मग आता पण इतका उंच म्हणजे ए बद्दल म्हटलेलं आहे, म्हणजे मग ए हा इतका उंच नाहीये जितका सी आहे, म्हणजे मग सी ए पेक्षा पण उंच दाखवायचा आहे, ठीक आहे. मग या ठिकाणी मोठी रेष काढूया आणि याला सी नाव देऊन टाकतो. बघा मग ए हा बी पेक्षा उंच आहे पण इतका उंच नाही जितका सी, म्हणजे मग सी त्या दोघांपेक्षा उंच आहे. आता पुढे काय दिलंय, डी हा ई पेक्षा उंच आहे, ठीक आहे. डी हा ई पेक्षा उंच आहे, काही लिंक लागत नाही. पुढे काय दिलंय, पण बी पेक्षा लहान आहे. बघा मग काय दिलंय की डी हा ई पेक्षा उंच आहे पण बी पेक्षा लहान आहे, म्हणजे इथं बी बघा, बी पेक्षा डी हा लहान आहे पण ई पेक्षा उंच आहे. मग मी काय करतो, डी दाखवतो, बी पेक्षा लहान, हा झाला डी, ठीक आहे, आणि हा झाला ई. आता काय म्हटलंय बघा, डी हा ई पेक्षा उंच आहे पण बी पेक्षा लहान आहे, म्हणजे आपल्याला पाच जणांचा Puzzle भेटलेलं आहे. आता काय प्रश्न दिला आहे, यातील सर्वात उंच कोण आहे? मग सर्वात उंच कोण आला आहे, सी आलेला आहे. मग आपण प्रश्नावर जाऊ आणि सी या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत, ठीक आहे. आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहे आणि आपण या Puzzleचं उत्तर शोधलं होतं, सर्वात उंच सी होता. आता मी सी या ऑप्शनवर क्लिक करतोय. बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.